भारत का बच्चा बच्चा बोलेगा.
शहरातील सामाजिक भान जपणारे मुंदडा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स व मुंदडा इस्टेट परिवारातर्फे पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन निमित्त आयोजित रंगबरसे उत्सवास यंदाही अमळनेरकरांनी जोरदार प्रतिसाद देत प्रचंड धम्माल केली. महिला व पुरुष मंडळींसह तरुणाईची अभूतपूर्व अशी गर्दी या ठिकाणी झाली होती. विशेष म्हणजे यंदा प्रथमच सहभागी होणाऱ्यांना फ्री व्ही आय पी pass देण्यात येऊन शहरातील विविध मंडळे, संस्था, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर, व्यापारी बांधव व महिला मंडळ आणि तरुणांना सन्मानाने आमंत्रित करण्यात आले होते. सदर उत्सव मुंदडा इस्टेट तीनशे बंगलोज, गलवाडे रोड, अमळनेर येथे आयोजित करण्यात आला होता. या उत्सवात डी जे महाधमाका म्हणून nonstop music, D J Samar, D J Johnny, D J Knox याचा समावेश असल्याने सर्वांनी जोरदार ठेका धरला. यासोबतच रेन डान्स, ढोल धमाका, ऑर्गॅनिक कलर, खवय्यांसाठी फूड स्टॉल यावर्षीचे वैशिष्ट्य होते. उत्सवात सहभागी असणाऱ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी लकी ड्रॉ आयोजित करून बक्षिसांची लयलूटच झाली. सदर उत्सवास अनेक लोकप्रतिनिधी व पदाधिकारी व प्रतिष्ठित मान्यवरांनी देखील हजेरी लावली. मुंदडा इस्टेट परिवारातर्फे सर्वांचे स्वागत करण्यात आले. महिलांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेण्यात आली. मुंदडा इस्टेटचे अमेय मुंदडा यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात आला. यासाठी मुंदडा इस्टेटमधील नागरिक व मित्र परिवाराने विशेष परिश्रम घेतले. प्रताप महाविद्यालयासमोर एस टी गाड्यांना थांबा द्यावा अशी मागणी कळमसरे नीम मार्गाच्या विद्यार्थ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. कळमसरे नीम मार्गावरील गावातील शेकडो विद्यार्थी प्रताप महाविद्यालयात शिक्षणासाठी ये जा करतात. विनंती करूनही बस चालक महाविद्यालयासमोर गाडी थांबवत नसल्याची तक्रार निवेदनातून करण्यात आली आहे. काही चालक रेल्वे उड्डाण पूल ओलांडून पलीकडे बस थांबवतात, त्यामुळे विद्यार्थ्यांना तेथून पुन्हा चालत माघारी यावे लागते. बरेच विद्यार्थी चालक यांच्यात याबाबत वाद होत आहेत. असाच वाद अठ्ठावीस मार्च रोजी बस क्रमांक एम एच चौदा बी टी अठरा चौऱ्याहत्तरच्या वाहकाने दोन वेळा बेल वाजूनही चालकाने बस महाविद्यालयाजवळ थांबवली नाही. त्यावेळी चालक आणि विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला. त्यावेळी चालकाने अशोभनीय वर्तन केल्याचे निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदन मंत्री अनिल पाटील यांना देण्यात आले आहे. अमळनेर शहरातील साई इंग्लिश अकॅडमी कोचिंग क्लासेसतर्फे यंदाचा साईरत्न पुरस्कार जिया शाह व पियुषा जाधव या विद्यार्थिनींना प्रदान करण्यात आला. पुरस्कार वितरण सोहळ्यात वेगवेगळ्या स्पर्धेतील एकशे सोळा विजेत्यांना मुंबई उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट कौस्तुभ पाटील, उपजिल्हाधिकारी हरीश भांबरे, आदिवासी विकास आयुक्तालय सह आयुक्त कपिल पवार या मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.
यावेळी सरकारी वकील प्रतिभा मगर, साई इंग्लिश अकॅडमीचे कार्यकारी संचालक भैयासाहेब मगर, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. भारत निवडणूक आयोगाच्या मतदान जनजागृती मोहिमेअंतर्गत अमळनेर उपविभागातर्फे दोन एप्रिल रोजी सकाळी मतदान जनजागृती मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत शंभर टक्के मतदान व्हावे या दृष्टीने जनजागृती करण्यात येत आहे. अठरा वर्षे वयोगटातील सर्व पुरुष व महिला उमेदवारांसाठी ही खुली मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. दिनांक दोन रोजी सकाळी साडेसात वाजता जिल्हा परिषद शासकीय विश्रामगृहापासून स्पर्धेला सुरुवात होऊन धुळे रोडवरील प्रवेशद्वारावर स्पर्धा संपेल. स्पर्धेत सहभागी प्रत्येक स्पर्धकाला अंतिम रेषेच्या ठिकाणी प्रमाणपत्र देण्यात येईल. तसेच पुरुष व महिला स्पर्धकांना पहिल्या तीन क्रमांकांना बक्षिसे देण्यात येणार आहेत. तरी अठरा वर्षावरील प्रत्येक नागरिकाने या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी केले आहे. आगामी लोकसभा निवडणूक आणि रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था राहावी म्हणून पोलीस प्रशासनातर्फे रूट मार्च काढण्यात आला. डीवायएसपी सुनील नंदवाळकर, पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या नेतृत्वाखाली मारवडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित साळवे, पोलीस उपनिरीक्षक भैयासाहेब देशमुख, उपनिरीक्षक नामदेव बोरकर, उपनिरीक्षक विनोद पाटील, उपनिरीक्षक वसावे, बी एस एफचे अधिकारी व कर्मचारी असे आठ अधिकारी, पन्नास पोलीस कर्मचारी, तीस होमगार्ड व तीस बी एस एफ जवान सहभागी झाले होते. गांधलीपुरा पोलीस चौकी, पाचकंदील चौक, शेतकी संघ, गांधलीपुरा कॉलनी, मेहतर कॉलनी, गरीब नवाज चौक, दगडी दरवाजा, सराफ बाजार, वाडी चौक, कसाली डीपी, माळीवाडा, झामी चौक, मंगलादेवी चौक, पवन टी सेंटर, राजहोळी चौक, पानखिडकी, जिनगर गल्ली, आडवा सराफ बाजार, तिरंगा चौक, पाचपावली मंदिर व अखेरीस एक नंबर शाळेत समारोप करण्यात आला. सामान्य नागरिकांच्या मनातील भीती दूर व्हावी आणि गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक बसावा म्हणून शहरातील संवेदनशील व वर्दळीच्या भागातून रूट मार्च काढण्यात आला. तसेच रात्री पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवून गुन्हेगारांची घरे तपासली व नाकाबंदी करण्यात आली.